शिवसेना अल्पसंख्याक विभाग कल्याण शहर कार्यालयाला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिली भेट. कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या हस्ते शिवसेना अल्पसंख्याक विभाग कल्याण शहर कार्यालयाचे उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट युवक विधानसभा जिल्हा सरचिटणीस सोहेल कुरेशी, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे युसुफभाई खान, अल्पसंख्याक विभाग राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कल्याण ग्रामीण विधानसभा सरचिटणीस अफ्ताब खान, बाबा सुहागी मित्रमंडळाचे हसन शेख व अनेक पुरुष महिला कार्यकर्ते यांनी गोपाळ लांडगे, अरविंद मोरे यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षप्रवेश केला. अल्पसंख्याक विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अस्लम कुरेशी देखील उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी यांनी पक्षप्रवेश केला शिंदे गटात. काय सांगाल आपण सर?
आज शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या जनसंपर्क कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. अल्पसंख्याक विभागाचे कल्याण शहराचे अध्यक्ष फहीम शेख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संघटना बांधणीचं काम या ठिकाणी जोरात चालू आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केल्यानंतर सर्वात पहिला शब्द दिला होता की मी त्या ठिकाणी आमची शाखा या मोहल्ल्यामध्ये उभी करेल. तर फहीम आणि फहीमचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी रात्रंदिवस प्रयत्न करून आज या ठिकाणी शाखा उभ्या केल्याबद्दल मी फहीम आणि फहीमचे सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेशाची रांगच लागलेली आहे, पण या ठिकाणी आज मात्र मुस्लिम अल्पसंख्याक विभागातर्फे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी युसुफभाई आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर सचिव सुहेल कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली अनेक यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांचा मी मनापासून आमच्या शिवसेना पक्षात या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा इच्छितो. आणि आज मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी ही शाखा जी आहे, या शाखेनंतर अनेक ठिकाणी मुस्लिम अल्पसंख्याक विभागाच्या शाखा या गोविंदवाडीमध्ये असून द्या किंवा मोहल्ल्यामध्ये असून द्या, या ठिकाणी उभ्या राहतील. अशा पद्धतीने सर्व काम जे आहे ते मुस्लिम अल्पसंख्याक विभागाचे करण्यात येतील अशी आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणजे जुने सरकारी युसुफभाई पण आहेत आणि युसुफभाईंना मदतीला घेऊन यांनी कामं करावीत आणि याच्या पुढे शिवसेना भगवा ध्वज या संपूर्ण मोहल्ल्यामध्ये आपला डोलाने फडकत ठेवावा, एवढीच विनंती या ठिकाणी मी सर्व शिवसैनिकांना करतो.